दौलताबाद महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा किल्ला. मित्रांनो, दौलताबाद हा किल्ला महाराष्ट्रातील प्रमुख किल्ल्यांपैकी एक आहे. दौलताबाद या किल्ल्याला इतिहासाचा साक्षीदार म्हणून ओळखले जाते. हा किल्ला चक्रव्यूहच्या स्वरूपात बांधली केलेला किल्ला आहे. महाराष्ट्रातील बरेच पर्यटक व इतिहासप्रेमी दौलताबाद या किल्ल्याला भेट देण्यासाठी येत असतात. आपण या व्हिडिओमधून महाराष्ट्रातील दौलताबाद या किल्ल्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, दौलताबाद हा किल्ला महाराष्ट्राच्या औरंगाबाद या जिल्ह्यातील दौलत या गावामध्ये आहे. दौलताबाद या किल्ल्याला पूर्वी देवगिरी या नावाने ओळखले जायचे. बहुतेक दौलत या गावावरूनच या किल्ल्याचे नाव दौलताबाद असे करण्यात आले. दौलताबाद हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारातील किल्ला असून हा किल्ला एका शंकूच्या आकाराच्या डोंगरावर वसलेला आहे. दौलताबाद या किल्ल्यावर अनेक राजांनी राज्य केले, परंतु हा किल्ला युद्ध करून आणि सैनिक बळावर कोणालाच जिंकता आलेला नाही. शेवटी दौलताबाद हा किल्ला अजिंक्य राहिला. दौलताबाद हा किल्ला महाराष्ट्रात असणाऱ्या सात आश्चर्यांपैकी एक आहे. खरोखरच दौलताबाद हा किल्ला वास्तुकलेचा आणि शिल्पकलेचा एक उत्कृष्ट नमुना आहे. औरंगाबाद जिल्ह्याच्या टूरवर असणारे बरेच पर्यटक आवर्जून या किल्ल्याला भेट देण्यासाठी येत असतात. दौलताबाद या किल्ल्याची उंची दोन हजार नऊशे पंच्याहत्तर फूट इतकी असून हा किल्ला जवळपास चौऱ्याण्णव एकर इतक्या क्षेत्रावर विस्तारलेला आहे. दौलताबाद या किल्ल्याची बांधणी भक्कम असून या किल्ल्याला तीन पदरी सुरक्षात्मक घेरा आहे. या घेऱ्यालाच कोट असे म्हटले जाते, ज्यामध्ये कालाकोट, महाकोट आणि अंबरकोट यांचा समावेश होतो. दौलताबाद या किल्ल्याचे प्रवेशद्वार भव्य असून यावर मोठे खिळे पाहायला मिळतात. त्याचबरोबर या किल्ल्यावर आपल्याला वेगवेगळ्या तोफा देखील पाहायला मिळतील. भारतातील सर्वात मोठी तोफ या किल्ल्यावर आहे. याच तोफेला मेंढा तोफ म्हणून ओळखले जाते. मेंढीच्या आकाराचे तोंड असल्याने या तोफेला मेंढा तोफ म्हणून ओळखतात. त्याचबरोबर या किल्ल्यावर एक चिनी महाल देखील आहे. दौलताबाद किल्ल्याच्या इतिहासाबद्दल जाणून घ्यायचे झाल्यास दौलताबाद हा किल्ला यादव वंशातील पाचवा भिलाम्मा राजा याने इसवी सन अकराशे सत्याऐंशी मध्ये बांधला आणि इसवी सन बाराशे शहाण्णव मध्ये आपली राजधानी बनवली. त्यावेळी या किल्ल्याला देवगिरी या नावाने ओळखले जायचे. इसवी सन तेराशे आठ मध्ये या किल्ल्यावर अल्लाउद्दीन खिलजी यांचे राज्य होते. त्यानंतर तेराशे सत्तावीस मध्ये हा किल्ला मोहम्मद बिन तुगलक यांच्या नियंत्रणाखाली गेला. सतराव्या शतकात हा किल्ला मुघलांच्या वर्चस्वाखाली गेला. पुढच्या दोन शतकात मराठा, पेशवे आणि हैदराबादच्या निजाम यांच्या वर्चस्वाखाली हा किल्ला होता. दौलताबाद हा किल्ला ट्रॅकरच्या दृष्टीने चढाई करण्यासाठी सोप्या पद्धतीचा किल्ला आहे. दौलताबाद या किल्ल्यावर पाहण्यासारखी अनेक ठिकाणे आहेत. या किल्ल्यावर आपल्याला चिनी महाल, चार मिनार, बारादरी, हत्ती हौद, सरस्वती बावडी अशी अनेक ठिकाणे पाहायला मिळतील. औरंगाबादपासून दौलताबाद हा किल्ला सोळा किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. दौलताबाद हा किल्ला पाहण्यासाठी जवळपास एक ते दोन तास लागू शकतात. त्याचबरोबर हा किल्ला सकाळी नऊ ते सायंकाळी सहा पर्यंत पाहण्यासाठी खुला असतो. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील दौलताबाद या किल्ल्याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. दौलताबाद या किल्ल्याबद्दल आम्ही सांगितलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हां, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.